नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याच्या विधानमंडळाचं अधिवेशन सध्या नागपूर येथे सुरू आहे. कालच माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये शिक्षणाच्या क्षेत्रातील अठरा वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या न्याय म्हणून मिळणं अपेक्षित असताना पाठीमागं अठरा वर्ष न मिळालेल्या सव्वीस हजार पाचशे शिक्षक व शिक्षकेतर बांधवांना पेन्शन देण्याचं घोषित केलं आहे. त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आणि या ठिकाणी शिक्षक बांधवांनी केलेला लढा, त्याला आलेलं यश, त्यांचा आनंद उत्सव करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहोत आणि आपल्या माध्यमातून सर्वदूर ही भूमिकासुद्धा मांडतो आहे. प्रचंड मोठा गंभीर प्रश्न या राज्यामध्ये कंप्लीट सेवा झाल्यावर सुद्धा पेन्शन मिळणार नाही, नवीन पण मिळणार नाही आणि जुनी पण मिळणार नाही, अशी या सव्वीस हजार पाचशे शिक्षक शिक्षकेतर बांधवांच्या बाबतीमध्ये भूमिका झाली होती, निर्णय झाले होते. त्याला प्रचंड मोठा विरोध या राज्यामध्ये त्या त्या विभागातील लोकप्रतिनिधींनी आणि या राज्यातील संबंधित पीडित सव्वीस हजार पाचशे सुमारे बांधवांनी लढा म्हणून दिला होता. त्याचा परिपाक चांगला या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयाने पेन्शन देणे घोषित करून केलं आहे. त्यामुळं त्यांचं खूप धन्यवाद ऋणी आहे.
आज ज्या पद्धतीने तुम्ही आता हे पाठपुरावा केला आहे त्याला यश आले, त्याच पद्धतीने महाराष्ट्रात अनेक ज्या सरकारी शाळा आहेत बंद पडायच्या घायला आलेले आहेत, पालक तिकडं जात नाही आहेत, मग त्या सगळ्यांना तुम्ही म्हणजे त्याचा पाठपुरावा करणार का?
हा म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रातला मूळ गाभा आहे. सरकारी शाळा नुसती राहिली नाही पाहिजे, तर ती गुणवत्तापूर्ण तिथं शिक्षण झालं पाहिजे. तुमची माझी सगळ्यांची मुलं त्याच शाळेत प्राधान्यक्रमाने गेली पाहिजेत, ही भूमिका घेतलेला मी कार्यकर्ता आहे. नव्हे, पहिल्यांदा मी माझी मुलं सुद्धा सरकारी शाळेत शिकवली आणि माझ्या जवळच्यांची सुद्धा तिथंच शिकतील असा माझा अट्टास असतो आणि सरकारी शाळाच चांगली चालली पाहिजे यासाठी सरकारकडं पाठपुरावा करत असताना जी शाळा चालवतात त्या शिक्षक बांधवांना सुद्धा माझी विनंती आणि आव्हान असतंय की तुम्ही तुमची असणारी जी भूमिका आहे ती ह्या गोरगरिबांच्या मुलांचं जे दालन जे आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या महर्षींनी सगळ्या सुरू केलं आहे ते आपण चालवलं पाहिजे आणि कार्यकर्ता म्हणून माझा तसा पाठलागसुद्धा आहे.
बस झाले.